आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अ, अ, हा सोलापूर जिल्ह्यामध्ये किंबहुना सातारा जिल्ह्यामध्ये असेल, या सगळ्या वाळू माफियांचा, मुरुम माफिया असतील, वाळू माफिया असतील, या लँड माफिया असतील, या सगळ्यांच्यावर अ, कारवाई झाली पाहिजे ही भूमिका पहिल्या दिवसापासून मी घेतलेली होती आणि त्या अनुषंगानं आपण सगळेजण साक्षीदार आहे. मी सांगायची आवश्यकता नाही. अनेक विरोधक सुद्धा हे मान्य करतात, किंबहुना विरोधकांनी सुद्धा माझ्याकडे फोन केलेले आहेत की आपण थोडंसं यामध्ये अ, एवढी कडक ऍक्शन घेऊ नका, आपण याच्यामध्ये अ, अ, आता इथून पुढे अशा चुका होणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका विरोधकांनी माझ्याकडे घेतलेली होती. तर माझी म- भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कुणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही आणि आम्हीच नाही, आमच्या शासनातलं कुणी त्याचं समर्थन करणार नाही याची खात्री मला आहे. त्यामुळे म्हणून आपण कालचा जो विषय घेतला त्याच अनुषंगानं झालेली ती कारवाई होती आणि त्याच्यावर कारवाई झाली. त्याच्यामध्ये अं, किंतु परंतुचा काही विषय असायचं कारण नाही.